सावरकरांबद्दल अपमानजनक बोलाल तर महाराष्ट्रात फिरू देणार नाही, संदीप देशपांडे यांचा राहुल गांधींना इशारा. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल काही अपमानकारक बोलाल तर खपवून घेणार नाही, महाराष्ट्रात फिरू देणार नाही, असा स्पष्ट इशारा मनसे नेते संदीप देशपांडे यांनी राहुल गांधी यांना दिला आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा महाराष्ट्रात आल्यानंतर मनसे आक्रमक झाली आहे. महाराष्ट्रात येऊन शिवाजी पार्क मैदानात स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल बोलाल तर खपवून घेतलं जाणार नाही. राहुल गांधी यांच्या शिवाजी पार्क येथील सभेआधीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते संदीप देशपांडे यांनी हा थेट इशारा दिला आहे. तसेच संदीप देशपांडे यांनी ठाकरे गटावरही निशाणा साधलेला आहे. छत्रपती शिवाजी पार्क हे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकासमोर आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं घर हे या मैदानाच्या जवळ आहे. तुम्ही महाराष्ट्रात येताय, तुमचं जे म्हणणं आहे ते मांडा, त्याला आमची ना नाही. पण इथे येऊन जर मागच्या वेळेसारखं स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल कुठलंही अपमानजनक वक्तव्य किंवा काही अदवा तदवा बोललात तर महाराष्ट्राची 14 कोटी जनता राहुल गांधींना महाराष्ट्रात फिरायला देणार नाही, असा थेट इशारा संदीप देशपांडे यांनी दिलेला आहे.
अशा अनेक दिग्गजांच्या वाघाच्या डरकाळ्या जिथे ज्या शिवतीर्थावर ऐकल्यात त्या शिवतीर्थावर दुर्दैवाने 17 तारखेला काँग्रेसच्या कोल्ह्यांची कुईकुई ऐकण्याचं दुर्भाग्य हे महाराष्ट्राला लाभणार आहे. आणि त्याचबरोबर वाघाचं कातडं पांघरलेले लांडगे ही त्यांच्याबरोबर असतील असं वाटतंय, माहीत नाही, पण लोकशाहीत प्रत्येकाला त्यांचं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे, तो आम्ही मान्य करतो. पण राहुल गांधींना एक नक्की सांगतो, छत्रपती शिवाजी पार्क मैदान हे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकासमोर आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं घर या छत्रपती शिवाजी पार्क मैदानाजवळ आहे. तुम्ही महाराष्ट्रात येताय, तुमचं म्हणणं मांडा, आमची ना नाही, पण इथे येऊन जर मागच्या वेळेसारखं स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बद्दल कुठलंही अपमानजनक किंवा अदवा तदवा वक्तव्य केलं तर ही महाराष्ट्राची 14 कोटी जनता राहुल गांधींना महाराष्ट्रात फिरायला देणार नाही. आणि या कोल्ह्यांबरोबर जे सामील झालेले लांडगे आहेत त्यांनी पण लक्षात ठेवावं, महाराष्ट्रात त्यांची मग काही खैर नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.